प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना नुकतीच लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. यामुळे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि विविध दाखले मिळवण्यासाठी महिलांनी तहसील आवारामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये अनुदान मिळणार आहे. यासाठी शासनाने अटी शर्ती आणि विविध दाखल्यांची अट ठेवल्यामुळे महिलांनी दाखले मिळवण्यासाठी तहसील कार्यालयाच्या आवारात तसेच विविध सेवा केंद्रांवर मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं पाहायला मिळाले. तसेच याबाबत अनेक महिलांना संभ्रम असून सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी यांनी महिलांना मार्गदर्शन करणं देखील आवश्यक आहे. तसेच सरकारने सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दिलेला कालावधी अतिशय कमी असून यामुळे अनेक महिला या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता देखील आहे. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा कालावधी वाढवावा अशी मागणी देखील महिला वर्गातून होते. एकीकडे मुलांचं कॉलेज प्रवेश प्रक्रिया सुरू असल्यामुळे विविध दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ग्रामीण भागातून आलेल्या महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. शक्य झाल्यास यो शासनाने योजना कालावधीमध्ये महिलांसाठी स्वतंत्र दालन उभारावं अशी मागणी आता महिलांवर्गातून करण्यात येते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.